महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये अभिनेत्री काजोलची विशेष छाप पडली. मुंबईमध्ये आयोजित या सोहळ्यामध्ये काजोलचा मराठी बाणा पाहायला मिळाला. राज कपूर विशेष योगदान पुरस्कारानं काजोलला गौरवण्यात आलं. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते काजोलला हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्कार स्वीकारल्यानंतर काजोलनं आपलं मनोगत व्यक्त केलं आणि त्यावेळेला काजोलनं सर्वप्रथम मराठीतून सगळ्यांना अभिवादन केलं. तेव्हा संपूर्ण सभागृहात टाळ्यांचा जोरदार कडकडाट झाला आणि त्यानंतर काजोलनं अस्खलित मराठीतून भाषण केलं. सुमारे 3 दशकं हिंदी चित्रपटसृष्टी गाजवलेल्या काजोलला राज कपूर विशेष योगदान पुरस्कार प्रदान करण्यात आला.
नमस्कार सगळ्यांना. आज माझा वाढदिवस आहे आणि मी इथे ह्या thank you, thank you, thank you, thank you. आज माझा वाढदिवस आहे आणि मी इथे ह्या मंचवर उभी आहे इतक्या मोठे लोकांबरोबर आणि माझी स्पीच ऑलरेडी झाली आहे. अनुपमजीने जे सगळं इतकी छान स्पीच दिली आहे माझ्यासाठी, <laughs> तर ह्याच्यानंतर मी काय बोलू, पण.